खरं तर सुप्रियाताईंची जी लीड आहे, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा जो जे आमचं चिन्ह आहे, आम्ही तीन लाखाची धरत होतो, पण मी आता खडकवासल्यामध्ये आहे. इथं लोकांकडे गेल्यानंतर आणि मी जेव्हा जातो तेव्हा सर्वसामान्य लोकात जास्त जात असतो. कार्यकर्ते आमच्याबरोबर असतातच, पण लोकांकडे गेल्यानंतर लोकच मला सांगतात की काळजी करू नका, यंदा आम्ही खडकवासल्यातून सुप्रियाताईंना लीड देणार आहे. तर मी तीन लाख लीड जी सुप्रियाताईंची आम्ही धरली होती ती कदाचित चार लाखावर आम्हाला न्यावी लागेल, अशी आजची परिस्थिती आहे. आणि आज तुम्ही जर बघितलं तर इथलं इलेक्शन लोकांनी हातात घेतलं आहे, सामान्य लोकांनी, सामान्य कार्यकर्त्या, निष्ठावंत पदाधिकाऱ्यांनी. त्यामुळे आमचे जे मोठे मोठे नेते आहेत ते सोसायटीमध्ये जाऊन प्रचार करत नाहीत, ते महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि तिथं जाऊन इतर जे सर्व पक्ष आहेत त्याच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला जातोय. पण इथं जर आपण बघितलं तर इथं सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे त्याचे सर्व जे मोठे नेते आहेत त्यांना कुठेतरी सोसायटी लेवलला जावं लागतंय. म्हणजे जे भाजपला पाहिजे होतं तेच खऱ्या अर्थाने इथं केलेलं कुठेतरी बघायला आपल्याला बघायला मिळतंय.
कालही दादा या ठिकाणी दिवस म्हणजे रात्री अकरा वाजेपर्यंत दादा सोसायट्यांमध्ये फिरत होते. इथले जे तुमचे स्थानिक नगरसेविका होत्या सायली वांजळे, या सुद्धा आता अजितदादा गटामध्ये गेलेल्या आहेत. कुठेतरी नेत्यांवरती दबाव टाकला जातो असं वाटतं.
शंभर टक्के दबाव आहे. आम्ही आधीपासून म्हणतोय की त्यांच्यावर दबाव आहे. काही लोक दबाव सहन करू शकतात, काही सहन करू शकत नाहीत. जे करू शकत नाहीत ते त्यांचाच प्रचार करतात असं नाही, पण अजितदादा इथं आल्यानंतर दादांबरोबर ते फिरतात, एक दोन फोटो त्यांचे निघतात, पण लोक जे आहेत लोकांनीच ठरवलं की सुप्रियाताईंच्या पाठीमागे उभं राहायचं. दादा अकरापर्यंत प्रचार करत असतील, पण आमचासुद्धा प्रचार तीन तीन वाजेपर्यंत चालू आहे. पण तिथं लोक स्वतःहून आम्हाला बोलावतात, आम्हाला चहा देतात, पाणी देतात, चर्चा करतात. आणि रात्री गेलं तरी तिथं शंभर शंभर दोनशे दोनशे लोक वाट बघत असतात आणि ते आमची वाट बघतात असं नाही. साहेबांना सगळीकडे पोचता येत नाही, पण आमच्या माध्यमातून पवार साहेबांना पाठिंबा ते कुठेतरी देतात, ही जाणीव इथं आल्यानंतर लोकात कुठं जाणवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, भाजपला जे पाहिजे होतं तेच खऱ्या अर्थाने अजितदादांच्या बाबतीत ते केले असं कुठेतरी इथं आल्यानंतर जाणवतं.
दादा, शिखर बँक घोटाळा प्रकरणी शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजितदादा तुम्हाला आणि सुनेत्राताईंना ईओडब्ल्यूनी क्लीन चिट दिली.
क्लीन क्लीन चिट दिलेली आहे.
खरं तर आश्चर्य असं वाटतंय, मी या बाबतीत प्रेस कॉन्फरन्स घेतली होती दोन महिन्यापूर्वी. मी सांगितलं होतं ई ओ डब्ल्यूली मला व माझ्याबरोबर इतर लोकांनासुद्धा तिथं क्लीन चिट दिलेली आहे आणि मी सांगितलं होतं की मी लढेल तर सगळ्यांसाठी लढेल आणि सगळ्यांना दोन महिन्यापूर्वी क्लीन चिट ई ओ डब्ल्यूली दिली होती. आता इलेक्शनच्या तोंडावर दोन महिने शिळी बातमी आज का दाखवली जाते? कदाचित मीडियाला पलीकडच्या गटातून काही माहिती आत्ता पोचवली असावी, कदाचित लोकांकडनं जो प्रतिसाद काही लोकांना मिळत नाही, मग त्यांचं परसेप्शन नाही तर त्यांची जी प्रतिमा आहे कुठेतरी स्वच्छ व्हावी म्हणून अचानक या बातम्या इथं येत आहेत का काय असं आपल्याला बघावं लागेल. पण दोन महिन्यापूर्वीच ई ओ डब्ल्यूली ही जी काय क्लीन चिट दिली होती आणि आश्चर्य असं की ही क्लीन चिट दोन महिन्यापूर्वी दिली आणि ज्या दिवशी दिली त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर कारवाई झालेली आहे आणि ती फक्त माझ्यावर झालेली आहे, अजितदादांवर झाली नाही, सुनेत्रा वहिनींवर झाली नाही. त्यांचं नाव आधी येत होतं, पण नंतर काय झालं मला माहीत नाही. भाजपबरोबर गेल्यानंतर, भाजपबरोबर ते गेल्यानंतर कारवाई फक्त माझीच चालू आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
इंदापूरमध्ये काल सुनेत्रा वहिनी बोलताना असं म्हटलं होतं की थेट आता उमेदवारच असं म्हणू लागलेले आहेत आणि त्यामुळे पवार कुटुंबियात सुद्धा मोदींच्याच नावाने मतं मागून सुरू झालेले आहेत.
जेव्हा तुम्ही विचार सोडून भाजपबरोबर जाता आणि तिथं गेल्यानंतर कशावर बोलायचं हेच तुम्हाला कळत नाही, तेव्हा अशी परिस्थिती येते. आता ही लढाई भाजप विरुद्ध सामान्य लोक आहे, महागाई विरुद्ध सामान्य लोक आहे, बेरोजगारी विरुद्ध युवा आहे, आज महिलांवरचे जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरुद्ध सामान्य लोक आहेत, भ्रष्टाचार विरुद्ध निष्ठा आहे, गद्दारी विरुद्ध निष्ठा आहे. त्यामुळे ते आमच्या विरोधात असणारे जे उमेदवार उद्या जाऊन लोकांमध्ये जाऊन काय बोलतात याच्यापेक्षा लोकांना लोकांच्या मनामध्ये काय हे जास्त महत्त्वाचं आहे आणि लोकांच्या मनामध्ये भाजपच्या विरोधात द्वेष आहे एवढंच इथं सांगतो.
दादा काल असं म्हटले का मी पालकमंत्री आहे, जर माझ्या अ, पत्नीला निवडून दिलं तर राज्य सरकार केंद्र सरकारचा निधी मिळेल.
अ, दादा.
त्यात जर बायको म्हटली तर मी काम करणारच.
एक तर परत एकदा आम्हाला इलेक्शन कमिशनकडे जावं लागेल दादांच्या या क स्टेटमेंटच्या बाबतीत. म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही सामान्य लोकांचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करत आहात, तुमच्या पदाचा वापर करून दहशत काही प्रमाणात तुम्ही पसरवत आहात. पण दादांना मला एवढंच सांगायचं आहे की इलेक्शन चार जूनला होईल तेव्हा निकाल लागेल, बहुतांश उमेदवार हे महाविकास आघाडीचे निवडून येतील आणि चार महिन्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि तेव्हा तुम्ही पालकमंत्री नसणार आहात. तेव्हा आम्ही तिथं असो लोकांची कामं करण्यासाठी. त्यामुळे उगाचच सामान्य लोकांना आपल्या पदाचा धाक दाखवून मतं विकत घेण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण का सामान्य लोक निष्ठावंत आहेत, विचाराला निष्ठा आहे. ज्या ज्या लोकांना तुम्ही खरेदी करू शकत होता ते ते सर्व नेते तुमच्याबरोबर आहेत. आता जे राहिलेत ते लढणारे आणि निष्ठावंत सामान्य लोक राहिलेले आहेत.
दादा, तुमचा आणि पार्थ पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याच्या माध्यमातून अमोल मिटकरींनी अशी टीका केली की तुम्ही पार्थ पवारांवर विचार करून टीका करा, कारण त्यांचाच हात धरून तुम्हाला अ, पुढे जायचं आहे, भविष्यात तुम्हाला त्यांचाच हात धरून पुढे जायचं आहे.
भविष्यात पुढे जायचं आहे, भविष्यात पुढे जायचं आहे, पुढे जायचं आहे.
असं कोण म्हणलं?
अमोल मिटकरी म्हटले.
अमोल मिटकरींना याच्यामध्ये सुद्धा जर चेष्टा दिसत असेल, राजकारण दिसत असेल, मग कदाचित त्यांचा जो मेंदू आहे तो डोक्यात नसावा, तो दुसरीकडे कुठेतरी असावा, ते थोडंसं बघावं लागेल आणि किती मेंदू आहेत हे पण शोधावं लागेल. त्यामुळे त्या बाबतीत मी बोलणार नाही. असं पण म्हणता येईल की पिंपरी चिंचवडमध्ये मी जेव्हा सकाळी होतो तेव्हा मी